2 दिवसापासून मी मुंबईला होतो आणि आज सकाळी 6 वाजता जालना शहरामध्ये आलो. काँग्रेसचे नेते, ज्येष्ठ नेते माजी आमदार कैलास गोरंट्याल हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर अशा मथळ्याखाली मला माझ्या मित्रांनी व्हॉट्सअप काल पाठवलं आणि तुमच्याकडून मला ती माहिती मिळाली की ते भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहे. जर भारतीय जनता पार्टीचं संघटन आणि भारतीय जनता पार्टीचं जर या राज्यामध्ये संघटन वाढत असेल तर कोणताही नेता, कोणताही पदाधिकारी, कार्यकर्ता भाजपमध्ये आला तर सर्वात पुढे जाऊन आम्ही त्यांचं स्वागत करू. कारण देशामध्ये नंबर 1चा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, राज्यामध्ये नंबर 1चा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष होईल. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी आम्ही इनकमिंग भारतीय जनता पार्टीचं या पक्षामध्ये सुरू आहे. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण आणि जिल्ह्यामध्ये दादांच्या मार्गदर्शनामध्ये भारतीय जनता पार्टी चालते. आणि जर कोणी असं बाहेरून जर भाजपमध्ये येत असेल तर निश्चितपणानं आम्ही त्यांचं स्वागत करू. निश्चितच असं तुम्ही जे म्हणता की बा कुठंतरी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, परंतु कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाही. भारतीय जनता पार्टीचं संघटन जर वाढत असेल, भारतीय जनता पार्टीचा विस्तार जर वाढत असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आनंद होत असतो. आणि म्हणून कोणी नेते भाजपामध्ये येतात तर सर्वसामान्य कार्यकर्ता आमचा बूथ लेवलपासून, शाखेच्या अध्यक्षापासून सर्व पदाधिकारी अशा येणाऱ्या नेत्यांचं त्या ठिकाणी भाजपामध्ये आम्ही स्वागत.